40 गाव आणि 14 गावातील पांडुरंग परिवाराच्या सर्व सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, प्रमुख पदाधिकारी, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मार्केट कमिटीचे माजी सभापती आदरणीय दिलीप बाप्पा घाडगे होते, आमचे ज्येष्ठ नेते दिलीपरावजी चव्हाण होते, सुभाषरावजी Mane sir, vice chairman Khule sir, सर्वच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि त्यामध्ये आलेल्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ मंडळींनी एक असा विचार व्यक्त केला की येणारी विधानसभा माढा मतदारसंघाची पांडुरंग परिवाराने ताकदीनं लढवावी.
बैठकीत विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये काय निर्णय झाला?
पांडुरंग परिवाराची बैठक परवाच पार पडली. त्या बैठकीमध्ये 42 गावातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या दिवशी त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकच मागणी केली, परिचारक कुटुंबातील आदरणीय प्रशांत मालक असो, उमेश मालक असो, यांनी माढा मतदारसंघातील निवडणूक लढवावीच लागेल असं सर्वांनी आग्रह केला.
त्या भेटल्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया?
भेटल्यानंतर त्यांनी आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. म्हणणं ऐकून घेऊन आपण 2-3 दिवसात याच्यावरती निर्णय घेऊया म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
पण आपण ते मंगळवेढ्यामध्ये तयारी करतायत, दोन निवडणुका ते लढवल्या आहेत आणि आता अचानक माढ्यामध्ये येत आहेत.
प्रशांत मालक हे मंगळवेढा पंढरपूरच लढवणार आहेत. उमेश मालकाला आमची आग्रहाची भूमिका आहे, उमेश मालकाला तुम्ही इकडं उभा करावं.
त्याच्यामागची भूमिका काय पण इतक्या म्हणजे दोन मतदारसंघात
दोन मतदारसंघामध्ये आमची 42 गावं आहेत. ह्या बाजूला 42 गावामध्ये आमचे मतदार आहेत. 1,09,000पैकी 55 ते 60 हजार मतदार आमचे आहेत. त्यामुळं आम्ही तिथं मागणी, आग्रहानं मागणी करतोय.
कुठल्या पक्षाकडनं वगैरे असं का
पक्ष अजून ठरलेला नाही, पक्ष 2-4 दिवसात जाहीर करतील. जो आमचा पांडुरंग परिवार हा आमचा पक्ष आहे. त्या अगोदर बबनदादाला मालकाच्या सांगण्यावरूनच आम्ही मदत केली होती. 3 वेळा मदत मालकाच्या सांगण्यावरूनच केली होती. मालक जो निर्णय, ज्यावेळी मालकाचा निर्णय होईल त्या दिवशी तो काय ते पुढचा निर्णय ठरेल.
वेळ आली तर आपलं समर्थक कोण, आपले पांडुरंग परिवाराचे आपलं काय म्हणजे याच्यावर
तुतारी जी घ्यायची जरी वेळ आली तेच सगळा ठरवायचा अधिकार मालकांना आहे.
लढवण्यावर तुम्ही ठाम आहे, मालकीण लढावी.
100%.
लढवणार ठाम आहे.
पांडुरंग परिवार म्हणून आम्ही
हां,
हां,
निर्णय घेणार आहे. पक्ष कुठला ते नेते ठरवतील, मालक ठरवतील, पण
ती त्यांनी ठरवायचा.
म्हणजे पांडुरंग परिवाराने आता तयारी दोन मतदारसंघाची केली,
एक नक्की आहे.
हो, 100% माढा.
मंगळवेढा आणि माढा.
आदरणीय मालकाला त्या ठिकाणी माढ्यामधनं दोघांपैकी कोणालाही उमेदवारी द्यावी. आमचा मंगळवेढ्यावर तर अधिकार आहेच, पण आता त्या एका एका घरातली दोन दोन आता प्रयत्न करायला लागलेत. आणि परिचारक असा आहे की असं घराणं आहे की गेल्या 50 वर्षात असं उदाहरण दाखवून द्या की दोन दोन वेळा आमदार होण्याची वेळ आली असताना पक्षानं सांगितलं म्हणून माघार घेतली, असं एखादं उदाहरण तुम्ही महाराष्ट्रामध्ये सांगा. मग आता यावेळेला आम्ही दोन उमेदवाराची मागणी केल्यावर अडचण काय आहे? प्रशांत मालकाला द्यावं त्यांनी मंगळवेढ्यामधून आणि उमेश मालकाला द्यावं माढ्यामधून. माढ्यामधली 42 गाव आमचे आहेत आणि आमचा कारखाना माढा मतदारसंघामध्ये तिथं आहे श्रीपूरचा, तिथली 14 गावं आहेत. आम्ही ऊस नेतोय, कामं करतोय, सगळ्या योजना राबवतोय आणि दरवेळेला मग सांगोला असेल, मंगळवेढा असेल किंवा मोहोळ असेल, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये परिचारक मालक सांगतील तोच आमदार होतोय प्रत्येक वेळा. मग आम्हालाही आमचे त्यांच्यावर त्याचा मागणं आहे, त्यांनी सुद्धा वेळेला सगळ्यांनी थांबावं आणि आम्हाला 2 आमदार द्यावेत. पंढरपूरचं किती दुर्भाग्य आहे, एवढं तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि एकही आमदार नाही आपल्या पंढरपूर तालुक्यातला किंवा शहरातला, कोणच नाही. मग कुठंतरी आपण मागणी केली पाहिजे. सगळ्या पंढरपूर शहरामध्ये बोर्ड लागलेत भावी आमदार म्हणून, सगळ्या माढा तालुक्यात भावी आमदार म्हणून लागलेत. मग एवढं मोठं काम करणारं नेतृत्व जर थांबत असेल, त्यांच्या मनात काय असू नसो, आमचा त्यांना एक आग्रह आहे की तुम्ही उभाच राहिलं पाहिजे या वेळेला, कारण ही वेळच अशी आहे. या वेळेला नाही तर पुन्हा कधी उभा राहणार आहे आम्ही?
कुणाकडे मागणी केली तुम्ही?
आम्ही तिकिटाची मागणी कुणाकडेच केली नाही, आमचे प्रशांत मालक ठरवतील. आम्ही त्यांना विनंती केली उभा राहायचं आहे, तुम्ही कुठं कुठं अपक्ष राहू द्या, भाजपमध्ये राहू द्या, नाहीतर तुतारीतनं राहू द्या, उभा राहणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उभा राहायलाच लागेल असं आमच्या आग्रहाची भूमिका आहे. आता त्यांनी ठरवलं, सांगितलं मी यावेळेला असाच उभा राहणार, आम्ही मागं आहे, पण गप्प बसणार आहे म्हणलं तर आमची तक्रार आहे, मालकाला बसू देणार नाही, उभाच राहावं लागेल या वेळेला, कारण आमच्यावरती फार अन्याय होतो जर आमचा आमदार नसेल तर. म्हणजे आम्ही आमदार करायचं आणि पुन्हा त्यांच्याकडे आम्ही जायचं, असं चुकीचं होतं आहे.
गेल्या 2 दिवसापूर्वी आता अप्पांनी, सरांनी, दिलीपराव चव्हाणांनी, खुडे सरांनी सांगितल्याप्रमाणे पांडुरंग परिवारामध्ये एक विचाराचा परिवार आहे. कैलासवासी सुधाकरपंत परिचारकांनी एक घालून दिलेली शिकवण, त्यांच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीवर चालणारा हा पांडुरंग परिवार आहे. आणि एवढं असताना गेली 15 वर्ष 3 विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा परिवार अनेक गोष्टींच्या झळा सोसतोय. आणि ही जे जी ज्येष्ठ मंडळी आहे या सर्व तरुण सहकारी आणि ज्येष्ठ मंडळींनी ठरवलं की 42 गावांनी मंगळवेढा असेल या मतदारसंघातील निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय असावी. आणि ही बैठक झाल्यानंतर असं ठरलं की मंगळवेढा आणि माढा दोन्ही मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभा करायचे. आणि पक्ष तुम्ही विचारला, आमचा सर्वांचा पक्ष एकच असतो, फक्त पांडुरंग परिवार आणि परिचारक कुटुंब. तर म्हणून यासाठी आता सांगितल्याप्रमाणे 42 गावातील केलेली कामं असतील, येणाऱ्या माळशिरस कारखान्याचा आमचा जो श्रीपूर कारखाना आहे त्या ठिकाणची 14 गावं असतील, सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक दर देण्याचं काम आणि हजारो कुटुंबातील तरुणांना काम देण्याचं काम या परिचारक कुटुंबाने केलेलं आहे. मग सहकारी संस्था असेल, साखर कारखाना असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल, अशा विविध गोष्टीतून या माणसांनी कामं केलेली आहेत. एवढं असताना सुद्धा कधीही असं कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या भूमिका परिचारक कुटुंबाने घेतलेल्या नाही आणि या वेळेला हे सगळे जे परिवारातले सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, तरुण सक्रिय आहेत, ही कुठल्याही प्रकारची ऐकायच्या मनस्थितीत नाही. म्हणून येणाऱ्या मोहोळ असेल, माढा असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, या चारही मतदारसंघामध्ये परिचारक कुटुंबाची आणि पांडुरंग परिवाराची ताकद दाखवण्याचा निर्णय या ठिकाणी सर्वांनी.